अखेर बाळापूर ठाणेदारांच्या त्या कारवाईचे आदेश आज निघाले. बिस्मिल्ला खान मोहम्मद बुलंद खान यांच्या उपोषणाची केली सांगता. आता सविस्तर बातमी. बिस्मिल्ला खान मोहम्मद बुलंद खान त्यांच्या वडिलांच्या नावे मौजे बाबुळखेड येथील शेत सर्वे क्रमांक नऊ एक क्षेत्र आठ एकर दोन गुंठे शेतीपैकी शून्य पूर्णांक ब्याण्णव आर क्षेत्राचे खोटे व बनावटी सातबारा पत्रक तयार करून त्यावर ताबा दाखविले. या शेतात न्याय मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार हर घर तिरंगानुसार गेल्या स्वातंत्र्यदिनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मात्र बाळापूर ठाणेदार अनिल जुनबडे यांनी नतिकोद्दीन खतीब यांच्या संगनमताने कारवाई करताना राष्ट्रीय ध्वजचा अपमान केला, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्वरित दखल घेऊन यासंबंधी चौकशी करण्याचे आदेश दिल्याने बिस्मिल्ला खान मोहम्मद बुलंद खान यांनी उपोषणाची सांगता केली.
माननीय पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी साहेब यांच्या जाहीर आवाहनाला घर घर तिरंगा मेरी माटी मेरा देश या उत्सवाला बाळापूरचे ठाणेदार श्री अनिल जुमळे व त्यांचे सहकारी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नासिरुद्दीन खतीब यांनी खोट्या कागदानुसार कारवाई केल्यामुळे मी त्यांच्या चौकशीकरिता जिल्हा अधीक्षक कार्यालय येथे उपोषणाला बसलो होतो व जिल्हाधिक जिल्हाधीक्षक कार्यालय akola यांनी माझ्या उपोषणाची दखल घेऊन वरील प्रकरणाबाबत योग्य चौकशी करण्याचे आदेश दिल्यामुळे मी माझे प्रकरण मागे घेत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.